ॲक्च्युली मित्रांनो काय आहे ना, आत्ता आहे बुधवार, बरोबर? बुधवार तारीख आहे, आपली तारीख काय आहे?
सव्वीस सव्वीस.
सव्वीस तारीख आहे, बरोबर. सकाळी सकाळी आपण आलो आहे, कारण की कालपासून आम्ही ना सी एन जी म्हणजे सोमवारीपासून बघतो आम्ही सी एन जी. गाडीने आपले दिला ॲव्हरेज तीसचा ॲव्हरेज दिला, लिटरली सांगतो मंडेला. आणि मग आता आपल्याला सी एन जी टाकणं भाग आहे ना, मग ती येताना का कुठं सी एन जी भेटा ना, त्याच्या आईला म्हणलं भेटा ना. आणि इकडं आलं तर ते सी एन जी म्हणजे हे नाही ना, काय म्हणतात त्याला, भेटत नाही किंवा लांब लांब सी एन जी आहे, कारण की अजून तेवढं फॅड आलेलं नाही इकडं, असा विषय. तर म्हटलं यार सी एन जी भरायचं आहे भरायचं आहे भरायचं आहे. मग तो आत्ता आपण पाच वाजता आलो आहे ना, निघालो आहे ना जे पाच वाजता आंबा आंब्याला, तर ते सी एन जी भरायला चालू. अरे भाई काय, हां पुण्या पुण्यावरनं फॅड इकडं आलं काय, I love I love I love सगळीकडे बघतो, I love Ambajogai, I love Ambajogai. अरे एवढं लय झालं रे आईला काय. गावाकडं शहरातूनच गावाकडं आपल्या येत असता फॅड ते आलेले, बाकी काही विषय नाही. आत्ता कुठं ॲक्च्युली ना सी एन जी भरल्यानंतर तेव्हा कुठं मनाला शांती वाटली. जस्ट गुळाचा म्हणजे चहा पिऊन बघा, एवढा काय टेस्ट हे व्हायला लागली. पण तो आपल्या गावातला चहा आहे. काल मी आहे ना लिटरली तीन कप चहा पिला होता आणि अजून बसलो असतो ना दोन तीन कप तर नक्की झाला असता. गोट्या हँग झाला, ते ओमकार ते हँग झाले. म्हणले एवढा चहा, म्हणलं चहा लागतो मला, पण चहा अति उत्तम आहे, सुंदर. जळगावातला काय जर माझ्या आत्तापर्यंत आवडला असेल मला आत्तापर्यंत तो चहा एक नंबर. आमचा मोग्या गाडी चालवताना बऱ्याच दिवसांनी शिकलाय म्हणला. आमचा मग गोट्या काय म्हणला की मला पण गाडी चालवायची. म्हणलं चालव, म्हणलं त्याला काय तो मला शिकलाय, शिकून खूप दिवस झाले. म्हणलं कोरोनाच्या नंतर हे झालं होतं, क्लास लावला होता. म्हणलं लायसन पण काढून घ्यायचं ना तेव्हाच तेव्हाच मग तुम्ही, <clears throat> कारण की गाडीचा हा विषय आहे ना, कारण की मी शिकलोय आता मला माहिती आहे. गाडीनंतर जर प्रॅक्टिसमध्ये असन, मधून घे मधून घे, हां ते गाडी जर प्रॅक्टिसमध्ये असेल ना तरच माणसाला परफेक्ट जमू शकते, नाही तर अजिबात जमू शकत नाही. कारण की तो विषय तोच आहे ना की practice makes man perfect, that is the thing. So असा विषय आहे तो चालवते आता व्यवस्थित. का माझी माझी आठवण आली मला, मी पण असं चालवायचं ना आधी, असं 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 धरून चालवायचं ना, असं असं धरून चालवायचं. ती
अरे अरे.
ती आठवण होती, बाकी काय विषय. मला आहे ना काल बॅटबॉल खेळताना आहे ना बेकार लागलं माहिती का, असं सुजलंय ते आपलं हे म्हणतो, एक मिनिट दाखवतो, दिसतंय का हे असं अख्खं सुजलेलं आहे, हे बघा ॲज कम्पेअर टू दिस, हे सुजलंय माझं ॲक्च्युली. आणि हे ना ते सुजलंय आणि म्हणजे काल बॅटबॉल खेळताना आणि ते दुखतंय आता बेकार. आता मला माहित नाही मी कसा चालेल लग्नामध्ये, कारण की लय दुखतंय.
पण असो, मस्त गाडी चालवतोय गोट्या. फक्त गोट्या गाडी घेशील तर घे लवकर आणि हे कर, चालवत राहा, ठीक आहे, बाकी काही विषय नाही. आणि आजूबाजूला बघताय ना, कारण की ॲज कम्पेअर टू जे म्हणजे दहा वर्षाखाली बघ बघत होतो ना मी की पाऊस नाही काय नाही, पण ॲज कम्पेअर टू that आज थोडीशी ग्रीनरी वगैरे ना खूप जास्त वाढलेली आहे असं मला म्हणजे दिसतंय आणि भासतंय थोडंसं. आता इथल्या लोकांना राहणाऱ्या माहीत नाही मला, त्यांना जाणवतं की नाही, पण ते म्हणतात की आता पाऊस थोडासा वाढलाय आणि थोडंसं पाणी जे साठवायचं असतं ना ते पण त्यांनी बरंच केलंय. काय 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 नाही का पाणी साठवण्यासाठी बरेच स्रोत, लेक म्हणा, तलाव म्हणा, गावतळी म्हणतात म्हणा, ते लोक करतायत. So nice, good thing actually. ठीक आहे, आता आपण स्टँडवर जाणार आहे. Okay, let's go stand. चहा प्यायला, चहा आणि काहीतरी भेटलं तर खाऊयात, काहीतरी नाही भेटलं तर नाही. कारण की आता आपल्या इकडे कसं पुण्यामध्ये की प्रत्येक चहाच्या इथं काय ना काहीतरी खायला भेटतं, तसं इथं नाही आहे. इथं फक्त चहा म्हणजे चहाच बास. हे कमी कर ना गिअर,
किती मध्ये पडला होता?
दो दोन मध्येच आहे, पण जरा असं हे नाही झाले पाहिजे, गाडी कंटिन्यू फ्लो मध्ये पाहिजे. ते जरा जास्त आहे ना, धुळेने मागली होती, धुळेने, म्हणून म्हणलं धुवून घ्यावे गाडी. काय बघतोय माहिती का, ट्रॅक्टरचा पंक्चर काढायचं ना, ते बघतोय कसं काढायचं. एवढा मोठा टायर असतो ना, दिसतंय का? तर झालाय पंक्चर आणि आलाय साईडला. हे करतात ते, काढतात ते पंक्चर काढतात ते. आता ट्यूब असते ना, मग आता कसं काढतात त्याचं मेहनत आहे, लय लय मेहनत आहे. मित्रांनो, आपल्याला ना अजून एक गोष्ट नवीन कळाली की जेव्हा नांगरणी करतात ट्रॅक्टर मध्ये, ज्यावेळेस ट्रॅक्टर असतं ना त्याच्या मागच्या मागच्या टायरमध्ये बघतं का पुढच्या पण, फक्त मागच्या मागच्या टायरमध्ये ना हवा नाही भरत, पाणी भरतात म्हणजे प्रेशरने. आणि जवळपास साडेतीनशे ते चारशे लिटर पाणी त्यामध्ये बसतं. Strange, good to know. आणि फक्त नांगरणीच्या वेळेस भरतात, नॉर्मल वेळेस नाही ना? नॉर्मल वेळेस हवा, फक्त नांगरणीच्या वेळेस. असं काहीतरी रॉकेट सायन्स त्याच्या मागं आपल्याला माहीत नाही. तर ट्यूबमधून आता टायरमधून हे एवढं असं पाणी ना बाहेर काढले. वा, नाईस, thank you.
कालचा चहाला One time चार चार घेतो.
मित्रांनो, तुम्हाला तर आपलं दिवगूचं घर माहितीच आहे बरोबर, पण तुम्हाला आहे ना आपलं गावातलं घर कसं आहे बरोबर. गावातलं म्हणजे ते उमाटावर म्हणतो ना आपण, जे गोट्याचं आहे राईट, तर तिथे आपला वाडा होता. आणि त्यानंतर म्हणजे आपण इकडं पण जागा घेतली होती, तर दोन गुंठे घेतली होती आणि तीच ही जागा आहे. सो सध्या आपण आहे ना असं एक नाही का पत्र्याचं थोडंफार हे करून नाही का एक मोठी रूम काढली आहे, तर त्याचं काय काय आहे ना तुम्हाला दाखवतो, एक मिनिट थांबा. चालू तुम्हाला ना दाखवतो आतमध्ये, चला. थांब ग, काय हा
अरे सांगू तुझी बाबा, मग तुला लक्षात राहत नाही.
पानं आणा पानं.
किती पानं पाहिजे मी आता सांगत नाही का?
बरं बरं.
अजून लागते की.
बरं ठीक आहे, मी
पंचवीस आणा, पंचवीस पंचवीस तीस.
पन्नास आणून ठेवू. हा ठीक आहे.
बरं ठीक आहे बाबा.
ही अशी बघितली ना तर मोठी रूम आहे आपली. आणि हो तुम्हाला म्हणलं ना आपला दिवाण, कपाट आणि हे ते तिकडनं मागवलं होतं आणि बाहेर सामान आहे. ते हे लग्नाची लगबग चालू आहे, त्यामध्ये सव्वा सेनेचा विषय येतो. या तुम्ही बाहेर. आणि ही आपली बाज टाकून दिली, मामाची बाज, हा अख्खा वाटा करून टाकलेला आहे. म्हणजे दोन गुंठ्यात म्हणजे लिटरली सांगतो, दोन गुंठ्यात म्हणजे असं प्रॉपर त्यांनी हे करून टाकलेलं आहे. टाकी, इकडं बाथरूम आणि इकडं झाडं लावलेली आहेत आपली, बघू शकता. ही जी सगळी आहेत ना, हा नर्सरी अशी करून टाकलेली आहे प्रॉपर.
नर्सरी नर्सरी. हं.
म्हणजे इथं बघू शकता, दिसलं का? आता मला तुम्ही ना विचारू नका की इथं काय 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 लावले. ते आता नंतर आहे ना आईला सांगेल की सांगावं काय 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 फुलं फळं सगळंच लावलेलं आहे, बरोबर. आणि इकडे ह्या आता बघा इथून आहे ना ह्या अँगलने बघा तुम्ही बघा असं फिरवता राहायचं पूर्ण बघ बघितलं ना, नर्सरी आणि प्लस घर आणि सुपर एक नंबर. म्हणजे ना मला ऍक्च्युअल म्हणलं ना देवचं घर पण आवडतं आणि हे पण घर आवडतं. मस्त केलेलं आहे, सुंदर अप्रतिम. आणि मस्त बोर वगैरे घेऊन टाकलं, सो पाण्याची कमतरताच मिटली, लोडच नाही काय, आणि पाणी भरभरून आहे त्याचं. सो असो असं एकंदरीत आहे. आंबा, पेरू, शेवगा, फुलं लावलेत वेगवेगळ्या प्रकारचे, बरंच काय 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 लावलं, कोरफड हे ते. नंतर हा आहे ना पेरू, डाळिंब पण लावलंय. तर असा विषय आहे. नारळ, म्हणजे बरंच सगळं हे केलेलं आहे. सो असा विषय आहे. बट आता जास्त हे नाही आपल्याला, पण आईकडनं नंतर जो फ्री असेल ना मी तुम्हाला सांगतो की काय काय लावलेलं वगैरे आहे. तर असो आता आपल्याला त्याच्या आंघोळीला, आणि आंघोळी देवबाप्पा, देवबाप्पा म्हणजे ब्राह्मण येतोय अं, अभिषेक करायला. सो आता आंघोळ करणं इम्पॉर्टंट आहे. आंघोळ करूयात आपल्या अं, वाड्यावर जाऊन. Let's go. चला मित्रांनो आहे ना आपण चाललोय आता, नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. मागं तुम्ही बघताय ना देवबाप्पा येतोय, देवबाप्पा म्हणजे ब्राह्मण येतोय, अं, आणि आपण चाललोय आता अभिषेक करायला. हे सगळा पेहराव त्यासाठीच आहे. निघतोय आता डायरेक्ट आपल्या गावाचे मंदिरं बघून घ्या आता. हे आपलं गणपतीचं मंदिर आहे पहिलं, जिथं आपण अभिषेक करणार आहे. हे बघताय केवढे लागलेत, विषय आहे का, एवढे लागलेत आमच्या गणपतीच्या मंदिराच्या इथं आहे आणि जस्ट इथं पण आहेत, खाली पडलेत सगळे.
श्रोत्राद्वायुष प्राणशमखा अग्निर्जायत नाभ्या आशीर्ष्णो देवाची सर्वांगी सुंदर उडसे.
हात कसा पुरणार नाही.
ओम जपा ज्योतिरसं ब्रह्मा परसर्म तथा ताक्षर्यः शोभणे मुहूर्त्याद्य ब्रह्मण ज्योतिप्रारा
आता ना दोन माझ्याकडे घे प्रॉपर दोन अभिषेक झाले. आणि हे जे मंदिर आहे शिव सॉरी महादेवाचं, ठीक आहे, हे आपल्या कॉलनीमध्ये जस्ट घराच्या पुढं आलं ना थोडंसं की इथं हे मंदिर आहे, खूप जुनं आहे. सो हा एक तिसरा आणि नंतर पारावरती जे की महाराजाचं मंदिर आहे तिकडे आपण जाणार आहे. ओके, चला हा इथला एक अजून एक अभिषेक करून घेऊया तिसरा आणि तो चौथा, चौथा झाला मग फायनल. हे आपलं आहे ना चौथं मंदिर आहे, ह्याला पार म्हणतात आणि मारुती राय आहेत आतमध्ये, दाखवतो तुम्हाला, खूप सुंदर आहे, जे काय आम्ही लहानपणापासून बघत आलोय. मस्तपैकी ना सगळे अभिषेक झाले, चार अभिषेक असतात, त्या चारचे चार केले. एक असतो गणपती बाप्पा, एक असतात नरसिंहा, एक असतात महादेव आणि एक मारुती राया.
महादेव मुख्य पुरुष शेवटचे हा त्या क्रमाने केले.
असे चार असे चार अभिषेक असतात. हा, आणि आपण आता चाललोय घरी, कपडे बिपडे घालून निघायचं आपल्याला एका ठिकाणी.
अगोदर गणपती.
जाता तर सांगतो जरा आवडतो घरी गेल्यावर. त्यापैकी ना वडापाव चालू आहे, वडापाव पार्टी दुपारी एक्झॅक्ट साडेबारा वाजता. म्हणले काहीतरी खायचंय, पण हे चांगला मस्त भेटलेला आहे, एक नंबर आहे. हम्म भारी आहे. मस्त असे वडापाव हाणलेत ना यांनी सगळ्यांनी, म्हणजे मी पण दोन दोन वडापाव हाणले, चहा पिला मस्तपैकी. आणि चाललोय आता आत्याला आणायला. सो आत्या म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आता वेगळं सांगायची गरज आहे का बोंड्यांनो. हा म्हण श्रीकांत, अरे म्हण
नको आता बोलून झालं ना,
असं नाही रे, तू येडा आहे
ए बाई
झालं.
श्रीकांत, तू आहे ना मागाशीच महिन्याला मला
वाड्या वया. हा
मग ते म्हणायचं होतं, पण ते कॅमेरा बंद केला ना तेवढ्यात.
हा ते
अरे बोल तू बोल
काय
जाऊन दे,
बोल चल बाई.
हे मी pankaj च्या सांगण्यावरतून म्हणतोय.
हा म्हण, मी ते डिलीट करतो, म्हणजे ते कट करतो मी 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 तू
नक्की तुझ्यावर भरोसा नाही रे मला.
नाही ते कट करतो नाही, तू म्हण
ते एडिट करतो म्हणतोय.
हा
आणि तो तो पार्ट उचलून ना त्याला अटॅच कर असा.
कोणाला
हा म्हणजे ना ही मी मीमच बनवतो मी.
हो चलू
नक्की तू काय करणार काय नाही तर कळलं घरी जाऊन मला तोडून
अरे तू बोल रे, अख्खी फिल्म टाकणार आपण जवळ टाक.
नाही जाऊन दे, जाऊन दे आता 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 मूड गेला, जाऊन दे आता.
नाही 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 तू बोल.
मूड गेला. अरे आधी भारी होत, आता मूड
नाही नाही श्रीकांत बोल, श्रीकांत
आधी भारी होत ते
गेला.
बोल, नाही तुला गर्लफ्रेंड भेटायची नाही, बोल लवकर.
असं फ्लो फ्लो मध्ये व्हायला पाहिजे.
चालतंय, नको भेटू दे.
हा ठीक.
त्याच्या इथं लुगडं धुतलं
<laughs>
<laughs> भेटलं.
झालं ना आता एकदा बस की
त्याच्या आईचं लुगडं धुतलं.
बंद कर, मला खरंच हानतील तुला.
नाही नाही त्या मम्मीला सांगू ना आपण, मम्मीला
काय
मम्मी म्हणाल, त्याची मम्मी म्हणाल, खरंच आहे की मीच धुते.
सांगू तुझ्या मम्मी त्या मम्मीला सांगू, ऐक तुझ्या तुझ्या मम्मीला सांगू, मग तू श्रीकांत मध्ये लय टॅलेंट आहे, फक्त पळायला नका लावू. आणि हा थांबा थांबा थांबा, ए काल केवढा बोलत होता आई ग.
रात्री बघितलं ना कसला पळत आता.
माहितीये मग घरी माहितीये मी पळत होतो, पाय दुखतोय माझा.
नाही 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 मला काय म्हणायचंय ओमकार, खरं सांग, या
हा
हा वेकेशनला आलेला आहे, यांनी वेकेशन साठी सुट्टी घेतलेली आहे.
वे वेकेसाठी सुट्टी घेतली बरोबर ना गोट्या?
हा हा
श्रीकांत पळत होता का नाही? हा मग जोरात पळत होता ते, पण रंग वाचवायला जोरात पळत होता.
का त्याला इश्यू आहे का?
सरळ जाऊ दे.
थोडा इश्यू.
इशू आता इशू
नाही, थोडा इश्यू काही नाहीये, तुला सांगतो.
नको सांगू.
थांब आता मला बंद करू दे, मग सांग तुला.
काय?
हा ऍक्च्युअली काय सांगू मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला सांगतो, पर्सनल टॉपिक नाही हा, पण ऍक्च्युअली ना मला श्रीकांतसाठी खरंच खूप वाईट वाटतंय.
नो पर्सनल टॉपिक.
का माहिती का? हा, श्रीकांत
बोल.
वाईट वाटतं कोणत्या गोष्टीचा तू जाऊ दे, पण कॉन्स्टे कॉन्टेक्स्ट काय आहे?
कोणत्या गोष्टीचं?
वाईट वाटते मला श्रीकांतसाठी. काय करणार बिचारा, बॅटनी इन्फ्लुएन्सर चुकीचा पकडलाय, बाकी काय नाही.
अरे पण का?
हे असं आहे ना करून उपयोग नाहीये, कारण की एंटरटेनमेंट आहे ना,
कसा विषय माहिती का श्रीकांत, स्वतःच्या कॉन्टेंट करता काही बरळत जायचं माणसाने, काही बोलायचं.
बोल बोल.
आपण याच्या चॅनलवरती ना बहिष्कार टाकू, बहिष्कार.
रिपोर्ट.
ये ये शुरू होते खतम होना चाहिए.
हे असं ठरवून आहे ना काहीच होत नसतं.
पण नक्की तुला वाईट का वाटतंय pankaj, ते तर सांग.
वाटतंय तुम्हाला का मित्रांनो?
हा हा स्वतःवर फोकस कर, बघ ना.
माझ्यासाठी का वाईट वाटत?
पहिलं आमचा श्रीकांतला ओमकार सारखं फोन करायचा, अरे ये बीजीएमआय खेळू, अरे ये बीजीएमआय खेळू. आणि आता विषय काय आहे ना, हा ओमकारचा क- म्हणजे चार्जिंग ती खूप कमी होत चालली आहे, कारण की सतत तो फोन यूज होतोय ना आमच्या. काढा फोन खिशातनं, टेक्स्ट मेसेज करा,
फोन जुना आहे त्याचा.
हा बघ, श्रीकांत माझा साथ देतोय घे.
मेसेज मेसेज करा लोकांना आणि मग परत ठेवून द्या. पण त्याच्यामुळे ते बॅटरी ना कन्झम्पशन खूप जास्त वाढलं आणि
कसं असतं माहितीये का,
अरे
त्यामुळे ना
एक
pankaj,
त्याला
एखाद्याची मैत्री कोणाला देखवली नाही ना की त्याच्यामध्ये फूट कशी पाडायची हे pankaj कडनं आपण शिकावं.
ते थांब तुला मी सांगतो विषय कसा आहे माहिती आहे का?
मला माहितीये कुठं कट करायचं आणि कुठं काय ठेवायचं, त्यामुळे तुम्ही लोड घेऊ नका.
विषय कसा होतोय माहितीये का, त्याच्या फोनची बॅटरी ड्रेन होती ना, आणि आपण आता इथे आहे ना, इथं कुठं चार्जर घेत बसतो
हा,
ओके,
नातेवाईकांना असतोय चार्जर लावायला प्लग पॉईंट नाही, ह्यो कुठं जाईल?
मी आत्ताची गोष्ट करतच नाहीये, पण जेव्हापासून हा मनालीवरून आलाय ना,
नॉनसेन्स.
मनाली वरतून आपण इकडं चालू.
नाही सहा दिवस तो तिथे होता, कळलं का?
हा हा मग
सहा दिवस तो
त्याने फक्त तुझा यूज केला वायफायचा,
हा
नाही,
बाकी काय नाही. डाउनलोड करा व्हिडिओ हे ते, बाकी काय विषय नाही.
मग वायफाय त्याच्याच कृपेने आलाय,
त्याच्याच कृपेने आला म्हणजे काय मग?
त्यांनीच पैसे खपक्यात दिले. मला जर का एखाद्या वेळेस पंधराशे रुपये द्यायचे असले तर मी विचार केला असता.
हा pankaj पण तुला काहीतरी देणार होता ना रे?
हा हो, मी देणार होतो, पण तुला आता याने सपोर्ट केला म्हणून मी नाही दिलं.
तू ऑडिओ
हा मला म्हणलं आता
आता काय देऊ उगाच?
सेटअपला सपोर्ट कर, तू कोणाला तरी जुगाड लाव, विचार.
माईक मी तर माईक देतच होतो ना, पण मला ऍक्च्युअल मध्ये ना खरंच वाईट वाटतं.
माईक नाही रे, तू विचार. विदाउट माईक पण होतंय ते.
आतापर्यंत याचा सेटअप वगैरे सगळं झालं असतं, पण तो आहे ना कुठेतरी अडखळतोय. मला हेच सांगायचंय अशा लोकांना की तुम्ही असं इन्फ्लुएन्सर वगैरे किंवा असं काय नाही का, मोटिवेशन चांगलं ठेवा.
कुठेतरी आळ करतो नाही
हे असे फालतू नका पकडू ते, की जेणेकरून नाही का उगाच काही कसले अं, काय म्हणतात त्याला, आता मला तो शब्द नाही आठवत, पण ते अशा लोकांच्या अशा ॲडिक्ट नका जाऊ जे की आपल्याला वाईट मार्गावरती घेऊन जातात.
भोंडी.
मन घडत कहाणी माणूस सांगायला लागला ना की शब्द त्याला कधीच आठवत नाही.
बाकी काय मन घडत नाही, हे तुम्हाला दिसतंय. तो आतला तो जो ब्लॉग आहे ना तेव्हापासून बघा आणि तुम्हाला दाखवतो मी त्याचे प्रूफ आहे ना, मी ना तुम्हाला त्याचे स्टिंग ऑपरेशन करून दाखवतो, तो किती चॅट करतो, रात्री करतो, तुम्हाला ते दाखवतो रात्री
ओमकार गाणं लाव ना, आला नवर देव नवर.
स्व स्वतःच ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचा बघावं वाकून, अशी गंमत.
रात्री रात्री नाही नाही तुम्ही बघा रात्री, आणि मी किती मेसेज करून फोन करतो ते बघा, तुम्हाला रात्री कळेल. आज आपण वाटलं सर आज हवं तर आपण रात्री लाईव्ह करू.
अपनी अपनी ऐश्वर्या राय होती है की नाही?
ठीक आहे, भेटत नंतर. जर बघताय ना इकडं म्हणजे आपल्या मराठवाड्यामध्ये ना बरेच रोडची कामं चालू आहेत आणि ॲक्च्युली ना म्हणजे खूप जबरदस्त रोडचं काम चालू आहे, एकदम पीकवरती काम चालू आहे. पीकवरती म्हणजे जवळपास एक वर्षामध्ये पूर्ण आपलं आहे ना जे परळी बीड हे असं आहे ना लवकरच जोडलं जाणार असं वाटतंय मला. ते पण खूप कमी कालावधीमध्ये आपण पोहोचू शकू एका अंतरावर, एका लोकेशन दुसऱ्या लोकेशनवरती. खूप मस्त फुल बाहेरच थांबली. ऐक आत्याचा वाडा आहे इकडं जोरात एकदम, विषयच नाही. बघ आत्या, हा लई जोरात आहे बाबा, लईच काय काय बांधले.
हा
हा
काय काय बांधलं? किती दिवस आलाच नाही तू?
दहा वर्ष झाले मला, दहा वर्ष झाले, मी तेच सांगतोय ना.
दाजीच्या लग्नाला आलेला आहेस.
पण लय पुढे हे केले करून ठेवले, मस्त केले.
हा मोकळं पटकन.
तुला काय म्हणलं होतं,
आमच्यासारखंच आहे.
आत्याने पूर्ण डेव्हलप करून टाकले आता.
चपला इथंच काढायचं काय
नाही पुढं एक चप्पल कुठं काढायची पुढं का इथं?
काढा तिथं पुढे. कुत्रा कसं गोड.
एक नंबर. अरे त्याला बांधले काय केले, चावत नाही ना?
नाही बांधलं.
ते काय नाही, ते त्याला
अण्णा आहेत मान्य आहे, नाही काय करायचं नाही, त्याला ओळख पाहिजे फक्त, ओळख पाहिजे. कसला उगते हा
घाबरा
ए बॉन्ड्या.
घाबरा.
हे आपल्या आत्याचं घर आहे ना, एक नंबर आहे आत्याचं घर, मस्त बनवलंय,
आजपर्यंत गेलं ते होय.
भारी बनवले. पण आत्या घर भारी बनवले पण ना पहिल्यापेक्षा लय डेव्हलप केले, मस्त केले, छान केले.
गणपती बाप्पा.
हा मग काय गणपती बाप्पा काय घरच हे केलंय, वटा बिटा. शेतात काय टाकलंय?
त्याचा सोयाबीन.
सोयाबीन आलं यावेळेस.
नाही नाही होय, पाच वर्षात सोयाबीनच कापूस नाही आता.
हा का, बरं बरं बरं, चांगलं मस्त.
दाजी कुठे गेला?
शिवादाजी गेलाय, शिवादाजी आहे तो गेलाय शाते शेतात. चाल काय म्हणत झाला,
लिंबू पाणी,
लिमलेट केली मग पाणी,
लिंबू पाणी, लेमलेट.
लिमलेट शिकवतोय आपण की याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात नाही का. तर त्याला म्हणलं की लिंबू पाणी आहे ना त्याला लिमलेट म्हणतात आपल्या गावाकडं. सो आत्याला म्हटलं होतं की करून ठेव, आम्हाला प्यायचं आहे. एक नंबर जेवण आत्याच्या इथं आहे ना मस्तपैकी. आत्याने ना बटाट्याची भाजी, बाकी वरण, चपाती आणि भात एक नंबर केलं होतं. आणि प्लस एक्स्ट्रा स्वीट आंबा आणि कैरी भारी होता.
लय भारी.
आपल्या घरातच त्यांच्या इथं काय म्हणतात त्याला वरांडा नाही काय इथला इथं
वरांडा अंगण अंगण
अंगण, अंगण अंगणामधला होता, मस्त होता. आणि फुल पोट हे झालंय फुल. तो बघा मनुष्य सुस्तावलाय.
सगळी सुस्तावलं आपण एवढं मस्त होतं. आंबा तर लय बेस्ट होता.
मी एवढं ते नाही केलं पण जन जेवण छान.
आता फक्त एवढंच काम करणे बाकी.
अलग ही झोन में.
तर शंभर टक्के कोणाला पण झोप येणार रे,
हां
कोणाला पण. फक्त वारं तसं व्हेंटिलेशन पाहिजे.
खरं,
काम पच्चीस.
मस्त. आमच्या अण्णा गेलेत वरती आंबे काढायला. एक नंबर आंबा. आणि हा जो बोंडे आहे का, आता का शांत बसलाय. मग अशा आल्यावर भुंकत होता, बुवा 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 करत होता बोंडे.
चष्मा घाल ना, चष्मा घाल. वडापाववर कसे प्रिंट येतो बघ तू.
नाही नाही, एवढे आंबे आपण टाकून घेऊन चाललोय घरी. आई तर एकदम खुश होईल, विषयच नाही.
खरं तसं का?
हे बघा, हा आमचा एकदम लढवय्या नेता आहे शिवाजीराव शिंदे, बरोबर ना? लय डेंजर कार्यकर्ता आहे पण हा. याची किस्से नंतर आठवू सांगतो आपण. हा मग दाजीच म्हणतो मी त्याला. बाकी काय म्हणताय?
निवांत.
हा शेतात फिरून आला मस्तपैकी.
हा हो हो हो, सोयाबीनचं आहे.
सोयाबीन, सोयाबीनच ना? आता कधी काढणार आता?
आता ऑगस्टमध्ये, ऑगस्ट सप्टेंबर.
बरं, हां बरं, चांगलं आहे. अजून नाही काय आला बघ, चल जायचं का? हा घेतो ना, थांब ना. गोट्या विशू घे ना, लग्नाला या, ठीक आहे?
हो, धन्यवाद सांगितल्याबद्दल.
नक्की या, नक्की या.
यो यो.
मग काय तर नाही सांगितलं तरी यानं भागत आहे, बरोबर का नाही? फायनली घरी आलो आता. अक्काला, आपला अक्काला म्हणते आत्याला घेऊन. आता वाजले तर पाच आणि आपण जस्ट आत्याला सोडलं घरी. आणि बाकी काय ते आपले पाहुणे रावळे सगळे आलेले आहेत. आणि आज चालू आहे मेन काम करायला. मेन काम म्हणजे ए चहाला काय म्हणतात मराठीत? अमृततुल्य प्यायला, बरोबर ना?
आहे की नाही? कसं आहे, तू स्पॉन्सर कर मॅच, मी कॅप्टन होतो.
असं का?
मी कॅप्टन झालेलं काहीच आतापर्यंत हारलं नाही, लक्षात घेतो. ती कशा रन काय करायचं काय नाही, सगळी माझ्याकडे आयडिया आहे.
कुठं काय होळ करायचं ते सगळं माहिती आहे.
त्याला दोन तीन बॉल मध्ये ओळखतो लगेच त्याचं काय करावं लागतं.
कोणाला मॅनेज कसं करायचं?
बरं, ती शॉट मारील, रनच नाही दिल्यावर कुठून घेईल? होय, जिकडं मारेल तिकडं रनच नाही म्हणायचं.
रनच नाही.
सिक्स ला बाउंड्री म्हणायचं, दोन रनला शॉर्ट रन म्हणायचं, काय टेन्शन आहे.
इथले नियम वेगळे.
विषय काय ना मित्रांनो, आता आपली बरीच आहे ना जुनी टीम मेंबर भेटले आपल्या. म्हणजे आपण तुम्हाला सांगितलं जसं मी येतो ना, यायचो म्हणजे गावामध्ये वेकेशन, समर वेकेशन,
होय होय होय.
summer vacation.
Handbrake टाकून दे.
हा चुकून हँडब्रेक राहिला होता टाकायचा, मग गाडी चालली होती. बरं असो, सो समर वेकेशन म्हणा, दिवाळी म्हणा, त्यामध्ये यायचो ना. सो त्यावेळेस आपले टीम मेंबर असायचे, त्यांना पण सुट्ट्या असायच्या, बरोबर. सो सगळे खेळायला यायचे शाळेकडं. ते शाळा पण दाखवतो तुम्हाला नंतर,
ती काढ घाल काढ घाल इकडे चालू बंद चालू बंद होईल लगेच.
बरोबर की नाही? ते शाळेकडं म्हणजे शाळेच्या इथे जायचो आपण, तर ते शाळेकडं म्हणायचं आपल्या पोरं.
माझं वाला बंद होते मग गेमचं आहे ना, ते बरोबर अंगठी जडाबडे घेते.
तर ते पण दाखवतो तुम्हाला हळूहळू हळू. पोरं आहे ना खेळायचे नाही म्हणून त्यांनी ना पाचशे पाचशे रुपयाची मॅच लावली. लय पैसे
सरक घे पलीकडे तिकडे.
तुम्ही ती स्नेकोला लावा रे, त्याला फोन करते शिवा मामाला, स्नेको बघा म्हणून. अरे अहो, ह्या पाहुण्यांनी पाचशे रुपयाचा मॅच लावलाय.
हो, त्या दगडावर आडून.
आपण झिरोवर आउट व्हायचं कसं वाटतंय सांग? नाही, मी नाही रुपयाचा मॅच लावला लावत नाही मी. अवघड झालंय खरंच.
आता शिकते मला पावर ऑन झाली, दोन दिवस गेली होती.
वाव, किती. तर मित्रांनो, हे बघा, आमच्या बाळू काकाला काय काढता येत नाही आणि माझी मम्मी किती छान काढेली. बघा बघा बघा, दिसतंय का?
आणि इकडे चल, बस झालं. वहिनी आणि मी ना गणपती काढताना.
वाव.
थांबा, मोठा फोकस येणार आहे बाळबाई.
औ.
मोठा फोकस येतो.
हे नाही, थांबा.
हे बाळा, ए वापिले पंचपाळांचा.
ॲक्च्युली आपल्या इथे ना, मला माहीत नाही आता पुण्याचं, I don't know, पण आपल्या इथे गावाकडे ना गणपती काढतात लग्न कार्य चालू होण्याच्या आधी. आणि जात्याचं काय असतो?
जाती पूजत असतात.
जात्या पूजन म्हणतात. तर तो ते असा विषय आहे. आता दादाला घेऊन येऊयात आणि क्रिकेट खेळून डायरेक्टली आलो.
लय उशीर केला तर
माहिती का तुम्हाला? मग निवांत मध्ये ह्यो कसला खुन्नस नाही आलाय कॅमेरा घेऊन मागं. फुलचा आवाज नीट व्हिडिओ नाही आल्यावर दादा कार्यक्रम करू.
नाही,
जेवू द्या ना आधी, नंतर.
अरे ह्याच्यावर काहीतरी.
आता जेवण आधी. काय बाप्पा असेल नाही.
पप्पा, तुला पाणी पाहिजे होतं ना? मला डायरेक्ट जेवायलाच बस.
नवीन आहे ते.
नवीन येते.
लय.
परवा रात्री आलोय, पण कालपासून आपली ऍक्टिव्हिटी चालू झाल्या.
हा, आणि काल खाल्लं. हा, पण लय मजा आली.
मजा येईल ना?
हा, खूप मजा यायली इकडे, माहिती का तुले? हा, यायली, खूप मजा यायली आणि इकडेच राहायचे चालले आता.
फक्त मम्मी आणि बॉय, मम्मी बॉय कॉन्व्हर्सेशन चालू आहे, फनी. ठीक आहे, उगाच आपला टाइमपास नका करू, ते हे नका करू.
तू हे नको टाकू, तू हे नको टाकू.
हा मित्रांनो, आत्ता नमस्कार मित्रांनो, आता आहे गुरुवार आणि सकाळचे वाजलेत चार पन्नास आणि आज परत निघालो आपण सी एन जी भरला, कारण की काल ना सी एन जी बसलेला पण खूप खूप कमी बसलेला. एकतर महाग सी एन जी आणि त्यात कमी सी एन जी, त्यामुळे मग आहे ना गाडी फक्त खूप कमी किलोमीटर फिरली. सो असा विषय. आता दुसरा ऑप्शन नाही आपल्याकडे, टाकावंच लागणार आहे. चाललोय आपण टाकायला सकाळी सकाळी लवकर. खाली खाली आ, मस्त सी एन जी भरून झाला, एकही गाडी नव्हती, एकही गाडी. पण तुम्ही म्हणत असाल की यार सी एन जी का भरतोय का भरतोय, कारण की सी एन जी यार इम्पॉर्टंट थिंग आहे. कारण की पेट्रोलवरती गाडी चालवली ना मग ते ॲव्हरेज नाही भेटणार नीट आणि काय नाही भेटणार आहे, त्यापेक्षा हे बेस्ट आहे. आणि दर दिवस आपल्याला फिरायला लागतं आहे. सो आज मे बी लास्ट असेल की जे की कळंबला चाललो आहे. कळंबला आमच्या गुडूला, गुडू म्हणजे आमचे सात भाऊ आहेत ना, माझे चुलते आणि म्हणजे पप्पा आणि म्हणजे मिळून बरोबर तीन भावांमध्ये सात मुलं एक मुलगी आहे. सो तिला, ती गुडू आहे, तिला आम्हाला घ्यायला जायचं आहे नंतर नाश्ता बिष्टा झाल्यावर. आता आपण जाऊयात घरी. आमचा गोटूराम गाडी चालवतोय, बाकी विषय नाही. आता थोडा हात साफ करू दे म्हणतोय, ओके म्हटलं घे करू, फक्त हळूहळू चालव म्हणलं बाबा. Let's go. मला माहीत नाही ॲक्च्युली, मी तुम्हाला सांगितलं की नाही, पण आपल्या गावाकडचे रस्ते खूप चांगले झालेले आहेत. जे की ना आधी अंबाजोगाईहून जवळगावला जायला बारा किलोमीटरसाठी जवळपास नाही म्हटलं तरी एक तास लागायचा बारा किलोमीटरसाठी. पण आता तोच बारा किलोमीटरसाठी ना दहा मिनिट लागतात. दहा पण खूप म्हणता येईल, पण एक आठ ते नऊ मिनटं मॅक्स, that's it. आणि ही गावची एक प्रगती म्हणायला लागेल. आणि गावचीच नाही पण जे साईडला रस्ते आहेत ना, म्हणजे परळीला जातो, बीडला जातो, लातूरला जातो, ते पण रस्ते एक नंबर बनवले. So development in progress, that is good actually. So it's very.